आनंदाने करता आला पाहिजे महाराज. खरं सांगू का, परमार्थ खूप कठीण आहे बरं का. तुम्ही म्हणताल मृदंग वाजवणं सोपं नाही हो. मृदंग वाजवणं जेवढं खाल्लेलं असतं सगळं जिरून जातं महाराज. परत घरी जेवायची वेळ येते, मला अनुभव आहे ना, सगळं जेवण जिरून जातं महाराज. एवढे कष्ट या पखवाजामध्ये, सोपं नाही. निर्जीव वस्तूमधून आवाज काढायचा आहे महाराज, सोपं नाही परमार्थ. तुम्ही म्हणताल गायन करणं, सगळ्या शरीराची ताटातूट करून एक एक स्वर निर्माण होतो महाराज, तेव्हा तो स्वर तुमच्या कानावर पडतो आणि अगदी तुमच्या कानाला भावूक वाटतं गड्या. सोपं नाही गायन करणं, कीर्तन करणं सोपं आहे का? मी नाही सांगत, तुम्हीच सांगा. सोपं नाही परमार्थ. परमार्थ कठीण आहे, पण परमार्थ आम्ही आवडीने करतो, कारण आम्हाला परमार्थाची आवड आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, परमार्थ कुणी केला महाराज? आमच्या तुकोबारायांनी परमार्थ केला हो. किती परमार्थ, किती आवड देवाविषयी. रोज गावोगावी कीर्तन करत फिरायचे महाराज, जगाच्या कल्याणाकरता रोज कीर्तन. आम्ही तर मी तर डायरेक्ट ओपन बोलणार दादा, मी डायरेक्ट ओपन सांगते, आम्ही पैसे घेऊन परमार्थ करतोय. आमचे तुकोबारायांचा परमार्थ तसा नव्हता, तो परमार्थ समाजाच्या कल्याणाकरता होता दादा. समाजाच्या कल्याणाकरता झिजले आमचे तुकोबाराय. रोज लोकांचं कल्याण करण्याकरता रोज कीर्तन करत फिरायचं, रोज गावोगावी, रोज नवीन गावला कीर्तन आमच्या तुकोबारायांचं. आणि तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये अनेक टाळकरी कीर्तनाला असायचे. आज जी गुणीजन मंडळींची मला साथ भेटली ना, असे अनेक गुणीजन मंडळी आमच्या तुकोबारायांच्या कीर्तनात सुद्धा असायचे दादा. एवढे गुणीजन टाळकरी, पण सगळ्या टाळकऱ्यांच्या मध्ये एकच आवडता टाळकरी होता आमच्या तुकोबारायांचा, तो म्हणजे शिवबा महाराज. लक्ष देऊन ऐका, डोक्याच्या वरून जातंय का तुमच्या डोक्यामध्ये जातंय ना? लक्षात आहे ना मी काय सांगते? का उद्या सकाळी विसरून जासाल? काय करायचं बाबा, एका जणाला आठवत नाही म्हणून तो बोटाला एक दोरा बांधायचा बघा. बोटाला दोरा बांधायचा आणि तो काम काय करायचं लक्षात ठेवायचा. सकाळी दोरा बांधला आजी आणि दिवसभर काम केलं, संध्याकाळी आथरुणावर झोपला आणि लक्षात आठवलं की अरे आपण हा दोरा काहीतरी काम करण्याकरता बांधला. दोन चार वेळेस आठवलं दादा. सकाळचे रातचे बारा वाजले, एक वाजला, चार वाजले, सकाळचे पाच वाजले ताई, तरी आठवेना. मग सकाळी पाच वाजता आठवलं का हा दोरा लवकर झोपण्याकरता बांधला होता. अशी गत तुमची झाली. ऐका, किती परमार्थ केला आमच्या तुकोबारायांनी. लक्षात ठेवा, तुकोबारायांचे सर्वात आवडते टाळकरी होते आमचे शिवबा महाराज. रोज तुकोबारायांबरोबर ती कीर्तनाला जायचं दादा. आता तुम्ही सामान्य कीर्तनकाराबरोबर गेले, घराचा विसर पडतो दादा, मग ते तर तुकोबाराय होते. तुकोबारायांच्या कीर्तनात जायचं दादा, घराचा विसर पडला. याचा राग आला महाराज शिवबा महाराजांच्या पत्नीला. किती कडक डोकं आहे त्या त्या बाईचं, ऐका, फार सुपर डोकं आहे आपल्या महिला मंडळाचं. राग आला तिला. काय म्हणायची दादा ती बाई, तुकोबानं माझा शिवबा वेडा केला म्हणे. काय केला? तुकोबानं माझा शिवबा वेडा केला. थांबा म्हणे, आता तुकोबारायांना चांगली अद्दल घडवते म्हणे. माझ्या नवऱ्याला घराकडे येऊ देत नाही, पोरा बाळांना भेटू देत नाही ना, चांगली अद्दल घडवते. कोणाला? तुकोबारायांना.
धावत गेली नवऱ्याकडे. अहो आपल्या गावामध्ये सप्ताह आहे ना, त्या ठिकाणी आपल्या गावामध्ये तुकोबारायांना तुम्ही कीर्तना करता बोलवा गड्या. एवढा आनंद झाला महाराज त्या शिवबा महाराजांना. अगं तुला त्या तुकोबारायांचा एवढा कंटाळा, एवढा तिरस्कार, चक्क तू म्हणते का तुकोबारायांना आपल्या गावात कीर्तनाला बोलवा. आनंद झाला महाराज, धावतच तुकोबारायांकडे गेले. तुकोबाराय आमच्या गावामध्ये सप्ताह आहे, तुम्हाला कीर्तना करता यायचंय गड्या. आनंद झाला महाराज आमच्या तुकोबारायांना. येऊ ना, का नाही येणार, कीर्तना करता आले बाबा. पाचव्या दिवशीची कीर्तन सेवा होती, कीर्तना करता आले. आमच्या तुकोबारायांचं कीर्तन झालं आणि कीर्तन झालं महाराज, विश्रांती करता तुकोबाराय शिवबा महाराजांच्या घरी थांबले. शिवबा महाराजांच्या घरी विश्रांती घेतली आणि पहाटे चार वाजता तुकोबाराय काकड्या करता उठले. उठले काकड्या करता आणि त्या बाईला सांगितलं, वहिनी आंघोळीला पाणी देता का? तुम्ही करताय ना सकाळी काकड आरती करताय ना? पहाटे चार वाजता आमचे तुकोबाराय काकड आरती करता उठले महाराज. अहो तुम्ही आम्ही करतो याच्यात काय नवाल. आजही काशीवरून पंढरपुरात काकड्या करता रोज आमचे भगवान शंकर पहाटे चार वाजता येतात. मी नाही सांगत, रंभाधिक नाचती उभ्या जोडोनी हात, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरजेचा कांत. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
रोज आमचे तुकोबारायांनी कीर्तन करायचं बाबा, सकाळी काकड आरती करायची. उठले तुकोबाराय, वहिनी अहो आंघोळीला पाणी देता का महाराज? काय केलं त्या बाईनं सांगा ताई, काय केलं? एवढं कडक पाणी तापवलं हो, एवढं कडक, एवढं कडक का त्या पाण्यामध्ये खडा जरी टाकला ना दादा, त्या खड्याचे दोन तुकडे होतील, एवढं कडक पाणी तापवलं. अगदी ते कडक पाणी तापवलं आणि अगदी कपड्याच्या सहाय्याने तो हंडा धरला. महिला मंडळ कपड्याच्या सहाय्याने हंडा धरला आणि एवढा कडक पाणी त्या बाईनं आमच्या तुकोबारायांच्या अंगावरती ओतलं हो. आमचे तुकोबाराय देवांकडे वर हात करतात आणि देवाचा धावा करतात, देवा
जळ माझी काया लागला वनवा, जळ माझी काया लागला वनवा,
जळ माझी काया लागला वनवा, जळ माझी काया लागला वनवा,
जळ माझी काया लागला वनवा, जळ माझी काया लागला
लागला वनवा, जळ माझी काया लागला वनवा, जळ माझी काया
लागला
वनवा.
धावरे केशवा मायबा
धावरे केशवा. धावरे केशवा धाव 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 धाव.
धावर केशवा.
धावर केशवा माय बापा जळ माझी काया लागला वनवा जळ माझी काया लागला वनवा जळ माझी काया लागला वनवा जळ माझी काया लागला.
वाजवा टाळ्या. जळे माझी काया लागला वनवा, धावरे केशवा माय बापा. देवाकडे हात केले महाराज, हात केले देवाकडे. आणि देवा देवा माझ्या सगळ्या शरीराचा दाह उडालाय रे देवा, देवा धाव माझ्या करता महाराज. त्या देवाने यावं आणि आमच्या तुकोबारायांना आलिंगन द्यावं, सगळ्या शरीराचा दाह नाहीसा करावा. एक सांगू का, शुद्ध अंतकरणापासून भक्ती केली ना गड्या, देव तुमच्या करता जसं होण्याची वेळ येईल तसा होतो गड्या. जैसा केला तैसा होय, धावे सोय धरोनिया. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
हो.